हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
नदी पेटली उरी, तेवत ठेवू वाट र.
स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
इंदापूर तालुक्यामध्ये असणारा जो पारधी समाज आहे, माझा आपल्या सर्वांचा जो समाज बांधव आहे, हे सर्व समाज बांधव माझ्या आणि त्यांचे संबंध हे वेगळे. त्यांच्या प्रत्येकाच्या अडचणीच्या काळामध्ये, सुखाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये हा मामा या सर्वांना नेहमीच सहकार्य करत असतो आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे सहकार्य माझं या समाज बांधवांना राहील. मी नामदेवराव भोसलेंना सांगतो की आज तुम्ही अनेक विषय आज इथं घेतले होते. तुमच्या आजीम जमाती दर्जा तात्काळ जाहीर करावा, क्रांतीवीर शमशेरसिंह पारधी विकास महामंडळ स्थापन करावे, पारधी समाजावर अन्यायकारक कारवाई व सवयीने गुन्हेगार कायदा रद्द करावा, 20 वर्षापासून अतिक्रमण करून शासकीय जमिनी आणि गायरान जमिनीमध्ये वास्तव्यात असलेल्या व कसत असलेली जमीन संबंधित आदिवासी पारधी बांधवांना नावावर मिळावी किंवा अशा अनेक तुमच्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या निश्चित प्रकारे तुमच्या अध्यक्षपदात येतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे जो आमचा पारधी समाज आहे, प्रामाणिक समाज आहे, विनाकारण काही झालं तरी आमच्या पारधी समाजावर जो अन्याय होतो, जो चुकतो, समाजाचा कोण चुकला असेल, त्यांनी काही चूक केली असेल, त्याच्यावर 100% कारवाई केली पाहिजे. परंतु तो चुकत नाही, पण विनाकारण आम्ही पारधी समाजाचे आहोत म्हणून आमच्यावरती कुणी जर अन्याय करत असेल तर ते निश्चित प्रकारे ते चुकीचे. भविष्य काळामध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो, तुम्ही चुका करू नका. जिथं आपण चुकत नसाल आणि चूक नसताना जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर निश्चित प्रकारे आमच्यासारखा कार्यकर्ता हा मामा तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे राहील. आपण शब्द आपल्या सर्वांना देतो. कार्यक्रमाला उशीर झाला आणि निश्चित प्रकारे आज आज तुमचा जो कार्यक्रम आहे, तुमचा अखिल भारतीय आदिम महासंघाने केलेला आणि तुमचा सेवरा, मला वाटतं सेवराई सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जो केलेला कार्यक्रम आहे, आज तुमची आई पण आमची इथं ही हजर आहे. बघा, या वयात पण म्हातारी जोरात दिसते आमची. त्यामुळं निश्चित प्रकारे आपण शेवटी तुम्हाला मी एवढं सांगतो, भविष्यामध्ये चांगल्या प्रभावामध्ये या मुलांना पुन्हा एकदा सांगतो, शिक्षण बाकीच्या गोष्टी थोडं हे करा आणि त्यातून तुमची प्रगती भविष्यामध्ये निश्चित प्रकारे होईल. मी तुमच्या सगळ्यांचं जे निवेदन मला मिळणार आहे, हे तुमचं निवेदन निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि तुमची जास्त काळजी घेणारे आमचे नरहरी झिरवाळ साहेब असतील, या सर्वांना मी निश्चित प्रकारे हे तुमचं निवेदन मी निश्चित प्रकारे देईन. झिरवाळ साहेबांना यायचं होतं परंतु त्यांना येता आलं नाही, परंतु.
तुमचा निरोप मी झिरवाळ साहेबांना निश्चित प्रकारे देईल. आणि पुन्हा एकदा या हे एक निमित्त आहे, या निमित्ताने तुम्ही सगळे एकत्र येता, एकत्र येऊन समाजामध्ये प्रश्न अडचणी जिथे जिथे समाजाच्या लोकांना मदत करता येईल, समाजाच्या लोकांना सहकार्य करता येईल, तो करण्याचा प्रयत्न अध्यक्ष तुम्ही सर्वांनी करा. शेवटी तुमची माणसं ही साधी माणसं आहेत, भोळी माणसं आहेत. या समाजाला निश्चित प्रकारे आपण जर पुढं एक त्यांना मार्गदर्शन केलं तर समाज निश्चित प्रकारे मुख्य प्रवाहामध्ये भविष्यामध्ये जाईल ही खात्री वय आम्हाला असल्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सर्व समाज बांधवाचे आभार मानतो. मेळाव्यासाठी राज्यातून परराज्यातून आलेल्या सर्व पाहुण्यांचं त्या सर्वांचा आभार मानून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.